खडकवासला आणि प्रभागात संदीप मते यांनी केलेल्या लोकाभिमुख उपक्रमांमुळे त्यांच्या नेतृत्वाची स्पष्ट छाप पडली आहे. अशा समाजकारण करणाऱ्या युवा नेतृत्वाला जनतेचा आणि पक्षाचा मोठा आशीर्वाद मिळायला हवा, अशी अपेक्षा आमदार सचिन अहिर यांनी व्यक्त केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने खडकवासला परिसरात आयोजित करण्यात आलेल्या उज्जैन महाकाल यात्रेतील महिला भगिनींना ओळखपत्र वाटप कार्यक्रम नुकताच उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला पुणे शहर संपर्क प्रमुख आमदार सचिन अहिर, महिला संपर्क प्रमुख आणि माजी महापौर स्नेहलताई आंबेकर, राज्य संघटक वसंत तात्या मोरे, शहर प्रमुख संजय मोरे, गजानन थरकुडे, जिल्हा प्रमुख प्रकाश बेगडे, संजय काळे, माजी नगरसेवक बाळासाहेब धनवडे, ज्योती गाडे, अनिताताई इंगळे, काका चव्हाण, भरत कुंभारकर, संतोष गोपाळ, अविनाश बलकवडे, रवी मुजुमले, बुवा खाटपे, पोपट चोरगे, डॉक्टर नंदकुमार मते, तृप्ती पोकळे, गोकुळ करंजावणे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादीच्या नेत्यांचा शिवसेनेत प्रवेश. याच कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या लक्ष्मीबाई मते आणि शारदाताई मते यांनी प्रवेश केला, ज्यामुळे खडकवासला परिसरात महत्त्वपूर्ण राजकीय संदेश गेला.
कार्यकर्ते सर्व राजकीय पक्षामध्ये पाहिजे.
त्याची नोंद घ्यायची.
समाजकारण राजकारण बघून न करता सामाजिक दृष्टिकोनातून त्यांनी हा उपक्रम गेले अनेक वर्ष आज चालवलेला आहे.
आलेल्या सर्व शिव महाकाल भक्तांचे तसेच सर्व शिवसैनिकांचे आणि सर्व मित्रपरिवाराचे संदीप मते मित्र परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
त्याचा एक भाग म्हणूनच आज आम्ही सर्व त्यांना शुभेच्छा आणि विशेषतः लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलोय. आणि महाकाळांचं दर्शन झाल्यानंतर न-, नगरसेवक इच्छुक असलेले पण आमदार होतात, तर हेही आता त्यांच्या मनातले काय ज्या भावना असतील परमेश्वर करो त्यांच्याही भावना पूर्ण करो. परंतु एक गोष्ट नक्की आहे की सामाजिक दृष्टिकोनातून काम करणारे असे कार्यकर्ते अ, ज्यावेळी असे उपक्रम राबवतात त्यांना पाठबळ देणं हे आमचं सर्वांचं कर्तव्य आहे.
या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले मनसेचे नेते कालिदास सावंत आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
मग त्याचा एक भाग म्हणून आज आम्ही याकडे सर्वजण एकत्रित आलेलो आहोत.
प्रमुख महिलांना त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
स्वतःच्या खिशातला पैसा खर्च करून करणारे किती असतात, त्यापैकी एक संदीप मते आहेत आणि त्यांची सुरुवात एक शेतकरी असल्यापासून आहे आणि आज त्यांनी जगाच्या पटलावरती सुद्धा सिमेंट याच्या उद्योगामध्ये नाव कमवलेलं आहे.
सचिन भाऊ पाशेतकर आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. तांबेदादा कोवळे तालुका प्रमुख बुवा खाटपे आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आणि बघायला गेलं तर हा माणूस किती साधा आहे, परंतु त्याची विचारसरणी खूप मोठी आहे आणि त्यांचा उद्देश खूप चांगला आहे की जर मला संधी मिळाली तर युवा से युवा जी पिढी आहे त्यांना उद्योजक करण्यासाठी जे काही मार्गदर्शन लागतं आणि भांडवल कसं उभं करायचं याचं तत्वज्ञान किंवा त्यांचं ज्ञान मी त्यांना देऊ शकतो.
शिवसैनिक कालिदासजी माने आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्व महिलांना विनंती आहे की या ठिकाणी थोड्याच वेळात आपल्या स्थानकावर हा कार्यक्रम होणार आहे, तरी सुद्धा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.
आणि जास्तीत जास्त युवाला एक नोकरदार न करता त्यांना स्वतःचा उद्योजक बनवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. आणि
क्षेत्रामध्ये काम करत असताना मी एक गरिबी पाहिलेली गरिबी पाहिलेली आहे. समाजामध्ये अ, धनिक अनेक आहेत, धनिक अनेक आहेत, परंतु समाजामध्ये काम करत असताना आपल्या भागातील महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे हा माझा प्रमुख उद्देश आहे.
किती महिलांना घेऊन येणार?
मी दहा हजार महिलांना घेऊन जाणार आहे. काही जण विरोधक म्हणतायत की एकच ट्रेन नेणार, परंतु मी आज तुम्हाला ठोकून सांगतो की दहा हजार महिलांना घेऊन जाणार. येत्या पंधरा डिसेंबर पर्यंत ज्या ज्या महिला माझ्याकडे नोंद करणार त्या सगळ्या महिलांना मी उज्जैन महाकालला घेऊन जाणार आहे.
पक्षाचे वरिष्ठ नेते आले होते, काय?
सचिन भाऊ हे आमचे मार्गदर्शक आहेत. मी मागील काही मागच्या वर्षी विधानसभा मागितली होती, त्यावेळेस आम पक्षांनी ही राष्ट्रवादी काँग्रेसला जागेमुळे आम्हाला ही जागा मिळाली नाही. त्यावेळेसही आमची शिवसेनेची पूर्ण तयारी होती लढायची, आम्ही ती तयारी दाखवली होती. पक्षाने मला शब्द दिलेला आहे की इथं ताकदीने लढा, आपण तुमच्या पाठीशी राहू.
प्रभाग तेहतीससाठी तुम्ही आग्रही दावेदार आहे.
मी प्रभाग क्रमांक तेहतीस मधून शंभर टक्के आग्रही दावेदार आहे आणि मी ही निवडणूक ताकदीने लढणार आहे.
आणि महिला भगिनीचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून काय वाटतं तुम्हाला?
ह्या माता भगिनी मी अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय. कोरोना काळात आपण पाहिलं असेल की तब्बल चाळीस दिवस चाळीस दिवस आम्ही अन्नछत्र चालवलं होतं आणि दीड हजार लोक साधारणतः चाळीस दिवस आमच्या इथून दुपारचं जेवण आम्ही फ्री मोफत ठेवलं होतं.
आज मला यात्रेचा पास मिळालाय, खूप आनंद होतोय. अ, संदीप भाऊ मते हे इथे त्यांना सर्वच आम्ही महिला ओळखतो. अगदी भाजी विक्रीपासनं तर आतापर्यंत त्यांनी जी काही प्रगती केली, अगदी कष्टातनं शून्यातनं विश्व निर्माण करणारे असे आमचे संदीप भाऊ मते आहेत आणि अ, त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहूच. त्यांनी करोना काळात सुद्धा अनेक अ, म, गरीब लोकांना मदत केलेली आहे.